जा मग मोटरसायकल.
काय करा, तुमचं नाव सांगा.
माझं सचिन दामोदर गजमल.
जोरात सांगा.
सचिन दामोदर गजमल.
गाव कोणचं आहे?
माजलगाव.
माजलगाव. हे कार्यक्रम कशामुळे केलाय तुम्ही?
हे कान फुकायचं.
हो, पण कशामुळे नेमकं? तो कान फुकायचा केला, पण त्याच्यापासून तुम्हाला काय चमत्कार आला, कशामुळं? का लोक करा म्हणले म्हणून केला, लोकांचं ऐकून?
नाही, आम्ही लोकांचं ऐकून नाही केला.
हा.
आमच्या मनाने केलाय आम्हाला का आलं.
म्हणजे काय चमत्कार आला?
चमत्कार आला नाही आमच्या लई याच्यात जाऊ लागलो आम्ही.
हा.
हाजरी येत होती खूप दिवसांनी.
हा.
पर ते आधीचं 2-3 वर्ष काही लक्षातच आलं नाही कशीच येते म्हणून काय उरलं घालत नव्हतं.
हा.
पण पुन्हा येऊ लागली तर मग कधी देव येईली आसराच्या कधी गजर, कधी देवीचा गजर, पण कधी खंडोबाचा गजर.
मग आता असं कसं वाटलं की तुम्हाला खंडोबाचं आहे म्हणून?
हा, तर मग मला खंडोबाचीच येत होता गजर होत होता मला.
आता तुम्ही म्हणलात ना आसराची हजेरी.
आधी होत होतं ना तसं, पुन्हा नाही ना. मग एकदा एकदा झाले, दोनदा दोनदा, ते आसराचा एकदाच झाला. बरं देवीचे 2-3 बऱ्या झाले होते, पण पुन्हा नाही झाले.
देवीची बी आलती.
हो.
आणि मग तुम्ही
मला सगळ्यात आधी माझ्या माहेराच्या आसरा, तिथं मी माझ्या पोरीच्या लग्नाच्या टायमाला गेले तेव्हा तिथं आसराचा गजर झाला. आधी खूप दिवस हाजरी आली आली, परत तिथं गेल्यावर तिथं माझ्या आमच्या आसराचं हे झालं. तिथून नंतर आल्याच्या बाद देवीची झाली. त्याच्या बाद मी आमच्या पारगावला दर्शनाला गेले. तिथे मग मंदिरात गेल्यावर तिथं खूप खूप देवाचं हे झालं.
जमतो तुम्हाला हे?
मग आता किती दिवस
म्हणून म्हणते लोक म्हणतात ना.
मला 7 वर्ष.
त्याच्यामुळे.
लोकांना दाखवायला.
7 वर्ष.
हो,
हो बाबा. आणि ते भाग कधी बांधून केलता?
सांगतो.
आवाज येतोय आपला उपयोग जायचा.
हे खंडोबाचा आता बांधला होता, जून मध्ये का जुलै मध्ये बांधला होता. आणि देवीचा म्हणजे खूप दिवसापासून बांधला होता.
मग ते भाग बांधल्यापासून तुम्हाला काहीतरी फरक जाणवला असेल ना?
आता हे खंडोबाचा बांधल्यापासून जाणवला ना.
बर, म्हणजे नेमका कशात फरक जाणवला तुम्हाला?
मला येस बरका तर आहेच आहे दोघापासून मी.
हा.
तर मी देवीला बी मानते खूप माझ्या मनापासून. पण खंडोबाचीच हाजरी आली मला. मी देवीलाच मानत होते समजा, आता तो बा त्यांच्या पुढं म्हणून नाही मी त्यांच्या पुढं बसून तसं, पण मला देवीची आलीच नाही, खंडोबाचीच आली.
हा.
आणि अशी मग नुकसान होईली, मग ते का होईली आणि का नाही ते मला काही त्याचा मेळच नव्हता. कशा
आता लोक तर म्हणतात देव नाही, तुम्ही कसं काय बाबा देवाकडे बघितलं?
मला खूप अपेक्षा होती म्हणून ते माझे त्याच्यापासूनच चांगले झाले खूप. मला नुकसान या दरवर्षी करू मानित नव्हते ना मी कधीच, म्हणून दरवर्षी मला असे 30,000, 35,000, 40,000 नुकसानच येत होती.
म्हणजे याचा अर्थ देव आहे.
देव तर आहेच ना.
काय नाही, आपल्याला या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की जनतेला की देव आहे, फक्त त्याला श्रद्धानं आणि भावानं पूजायला पाहिजे, तर देव भक्तीच्या मार्गाला धावून येतोय.
एवढं की मला कळत नव्हतं, म्हणजे मी असं मनाने होऊन म्हणत नव्हते की मी करावा असं मला वाटत नव्हतं. मग जेव्हा मला वाटायला लागलं, म्हणलं आता मला लक्षात यायला की चुकले कुठेतरी, त्याच्यामुळेच माझं.
त्यांचं शिक्षण विचारा नाही एकदा.
नाही, माझं शिक्षण काही नाही आहे. त्यांचं आहे 12वी, मुलीचं 11वी आहे, तिचं 8वी आहे, त्याचं 10वी आहे.
मग दाजी असं म्हणले ना काय की बाबा एवढं मी आता शिकलेलं समजा ह्याच्यामध्ये तू नाटकं करायलीस काय
नाही नाही, ते कधीच नाही मला बोलले असं. कधी म्हणले पण नाही. मी कुठं जर म्हणले मी गाण्याला चालले, जागरण गोंधळाला चालले, तर त्यांना कधीच नाही मला अडवलं. कुठल्या बी देवाला म्हणले जर जायचं तर मला जात नाही.
हा, म्हणा शिवा मल्हारीचा येळकोट येळकोट घे.
मल्हारीचा येळकोट येळकोट.
मल्हार मार्तंड की जय.
मल्हार मार्तंड की जय.